शहापूर तालुक्यातील वंचित व दुर्लक्षित समाजाला गेल्या अनेक दशकापासून मूलभूत सुविधा न मिळाल्याने संताप उसळला असून आता संघर्ष उग्र झाला आहे. स्वातंत्र्याला 78 वर्ष उलटूनही तालुक्यातील अनेक पाडे अंधारातच राहिले आहे. शासन प्रशासनाच्या सततच्या दुर्लक्षामुळे रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, घरकुल, गावठाण, स्मशानभूमी अशा सुविधा आजही अनेक वाड्यांवर पोहोचल्या नाहीत. या अन्यायाविरोधात श्रमजीवी संघटना महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता शहापूर ST स्टँडमधून मूलभूत हक्क मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे शहापूर वन विभाग, आदिवासी विकास विभाग, तहसील कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालय या चार शासकीय कार्यालयांवर एकाच वेळी धडक देऊन निवेदन सादर करण्यात आले. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष मालू हुमणे, सचिव प्रकाश खोडका आणि ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके यांच्यासह हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सामील झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
त्याला म्हणाला इकडे काय पाठवलं, तिकडे काय पाठवलं, अशा कृपया करून कोणीही सभासदांनी मनामध्ये किंतु परंतु आणू नका. तुमच्या जे जे प्रश्न आहेत, ज्या ज्या विभागाकडे आहेत, त्या प्रश्नांना हे नवीन तरुण जे कार्यकर्ते जे आता नेतृत्व करणार आहेत ते तुमचे प्रश्न शासनासमोर मांडणार आहेत. त्यामुळे आपल्या पहिली तुकडी जी निघेल ती थेट वनविभागाकडे जाणार आहे. ही पहिली तुकडी निघाल्यानंतर तोपर्यंत तुम्हाला दुसऱ्या तुकडीचा आदेश येत नाही तोपर्यंत दुसऱ्या तुकडीने निघायचं नाही. दुसरी तुकडी निघाली नंतर तिसरी तुकडीचा आदेश येईल, मग तिसरी तुकडी निघाली तर चौथ्या तुकडीचा आदेश येईल. त्यामुळे या मोर्चासाठी जे जे सभासद आले कोणालाही इथल्या शहापूरकरांना त्रास होणार नाही, कोणालाही धक्काबुक्की होणार नाही. कुठल्या रिक्षा गाडी आता शाळा सुद्धा विद्यार्थ्यांना रस्ता द्यायचा, विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यायची. जे पुरुष कार्यकर्ते त्या सर्व पुरुष
तर कधी आक्रमक होऊन, कधी परिस्थिती दाखवून, तर कधी कायद्याचा धाक दाखवून, अशा पद्धतीने जी काही रणनीती आपल्याला भाऊताईंनी जी शिकवलेली आहे, जे काय आपण संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या अनुभवामधून जे जे प्रश्न आपण मांडतोय आणि हे प्रश्न मांडून ते सोडवण्यासाठी आपल्याला काय स्ट्रॅटर्जी घ्यावं लागेल, काय कार्यक्रम राबवावे लागतील, म्हणजे ही सगळी रणनीती आपण त्याच्या पद्धतीने केलेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल, या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण दरवर्षी मार्च एप्रिल मध्ये मोर्चे काढतो, परंतु या ठिकाणी आपण ठणकावून सांगितलं जे काही शासन निर्णयाप्रमाणे आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये जे दाखले द्यायचे परिपत्रकाप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे हेही त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे.
जन्म मृत्यूची नोंद असेल, त्या अडचणी बऱ्यापैकी आपल्याला येत होत्या, परंतु त्या ठिकाणी एक राजेश भाऊ असं एक म्हणजे डायलॉग मारला की त्याच्यातून प्रश्न सुटून गेला. उदाहरणार्थ आता ती गोष्ट इथं सांगण्यासारखी नाही.